मी आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. मित्रांनो, या ठिकाणी पत्रकार आटकोरे, माधवराव आटकोरे हे पुस्तक भेट देत आहेत मान्यवरांना. मी कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्याकडे आपल्याला नेतो आहे. मित्रांनो, आपण अनेकांचे विचार, अनेक मान्यवरांनी या ठिकाणी आपलं मत मांडलेलं आहे. मी शेवटच्या टप्प्यात जात असताना आपल्याला माहिती आहे आता कोण बोलणार आहे. प्रमुख वक्ते या ठिकाणी उपलब्ध आहेत, परंतु जो मंचाचा परिपाठ आहे त्याला थोडंसं बाजूला ठेवून मी अध्यक्षीय समारोपासाठी सन्माननीय महेश भारती सर यांना आधी बोलवणार आहे. नंतर मग प्राध्यापक कांगणे सर हे आपल्या समोर पुन्हा यथेच्छ आपल्याशी संवाद साधण्यासाठी येणार आहेत. मी कार्यक्रमाचे अध्यक्ष महेश भारतीय सर यांना विनंती करतो, आपण अध्यक्षीय समारोप करावा, त्यानंतर प्रमुख वक्ते आपल्या समोर येतील.
माझे सगळे आदर्श महापुरुष, पक्षातील माझे सहकारी व्यासपीठ फारुख अहमद सर, भंतेजी, भोसीकर सर, शेळके सर, आणि आज त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आपण सगळेजण इथे एकत्र जमलेलो आहोत. त्यानंतर आज जे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आलेले आहात, तर सम्यक विद्यार्थी आंदोलन या संघटनेचा मी महाराष्ट्राचा अध्यक्ष आणि पक्षाने मला प्रमोशन म्हणून राष्ट्रीय खजिनदार केलं, पण सल्लागार समितीचा सदस्य आहे. एस पी सर सांगून गेले की करिअरवर लक्ष द्या. बाबासाहेबांनी पण करिअरवर लक्ष दिलं. लाला लजपतराय त्यांना भेटले लंडनला, म्हणाले की तुम्ही स्वातंत्र्य चळवळीच्या आंदोलनात या. तर त्यावेळेस बाबासाहेबांनी सांगितलं, मी स्कॉलरशिपवर इथं शिकायला आलोय, पहिलं माझ्या समाजासाठी मला शिकलं पाहिजे. आणि बाबासाहेबांनी शिक्षण पूर्ण केल्यानंतर तेरा डिग्र्या घेतल्यानंतर बाबासाहेबांनी पहिलं काय केलं तर मानगावचा परिषद, मानगावची परिषद शाहू महाराजांच्या उपस्थितीत घेतली आणि शाहू महाराजांनी सांगितलं की मी तुम्हाला तुमचा नेता देतो इथे. आणि शाहू महाराजांचे शब्द अत्यंत खरे ठरले आणि बाबासाहेब या देशाचे नाही विश्वाचे नेते झाले. ज्यांनी भारतीय संविधानाचा बारकाईने अभ्यास केला असेल तर तुमच्या लक्षात येईल की ब्रिटनमध्ये ज्यांनी राज्य केलं आपल्यावर, त्या ब्रिटनमध्ये महिलांना उशिरा मतदानाचा अधिकार मिळाला, पण तो भारतात पहिल्यांदा मिळाला. तो भारतीय संविधानामुळे. चाइल्ड लेबरची पॉलिसी जगात चालू होती, ती भारतात संविधानाने बंद केली. तुम्ही नंतर स्वाधारच्या स्वाधारच्या ज्या योजनेचे पैसे जे आहेत स्कॉलरशिपचे, ते एकोणतीस हजार मुलांना मिळालेले नाही आहेत. या लाडक्या बहिणींकडे सगळा पैसा वळवलेला आहे. मग एस पी साहेबांचं एक बाजू बरोबर बरोबर आहे, परंतु जर आम्ही जर हे मिळवण्यासाठी जर विद्यार्थ्यांनी जर संघर्ष केला नाही तरी स्कॉलरशिपची हक्काची रक्कम कशी मिळणार आम्हाला? जर आम्हाला जर तशी स्थिती आणि परिस्थिती निर्माण केली तर पूर्णपणे आम्ही करिअरकडे लक्ष देऊ, परंतु आमचं करिअर आमच्या स्कॉलरशिप अडवल्यामुळे जर होत नसेल तर मग ते अडचणीच अडचणी आहेत. परंतु अभ्यास करत असताना आपण आपल्या करिअरकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण आपलं कुटुंब आपल्यावर उभं राहतं. तुम्ही सांगा, सरकारी रिझर्वेशन असल्यामुळं आपल्या घरातला एक मुलगा जर कामाला राहिला तो तो धम्म चळवळ करतो, तो सांस्कृतिक चळवळ करतो, तो राजकीय चळवळीला आर्थिक मदत पुरवतो. म्हणून आपल्याला उच्च पद पण सरकारची आपल्याला मिळवायला पाहिजे. कारण एक मला माहिती आहे, दलित पॅन्थरच्या काळामध्ये खूप तरुण मुलं त्या आंदोलनात आली. मराठवाडा नामांतराच्या विद्यापीठाच्या आंदोलनात खूप तरुण मुलं त्या आंदोलनात आली आणि त्यांचं अर्धवट शिक्षण राहिलं. मला नाशिकचे एक असे ग्रस्त माहित आहेत की नाशिकच्या प्रेस क्लबमध्ये सुप्रिटेंडंट होते चंद्रमोरे नावाचे, आज ते वर्षाचे आहेत. माझे पाय नाशिकला गेले की त्यांच्या घराकडे वळतात. का? तर त्या माणसाने एकशे एकोणीस मुलांना जे पॅन्थरच्या आंदोलनात भाग घेऊन शिक्षण अर्धवट सोडलं होतं त्यांना परत शाळेमध्ये टाकलं, कॉलेजमध्ये टाकलं, त्यांना त्यांनी पोलीस ऑफिसर बनवलं, इन्कम टॅक्स ऑफिसर बनवलं, सेल टॅक्स ऑफिसर बनवलं.
आणि त्या मुलांनी जेव्हा त्यांचा सत्कार घेतला तर त्यांनी ती सगळी रक्कम नाशिकच्या जे बाबासाहेबांनी जे बुद्ध मंदिर जे नाशिक रोडला उभं केलं त्याला सगळी दान दिली. तर असे चंद्र मोरे त्या काळात सरकारी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कर्मचारी जामीन राहायचा नाही, लक्षात घ्या. पण आपली नोकरी धोक्यात घालून ते जामीन राहिले, त्या मुलांचं शिक्षण केलं. आज तिथं नाशिक रोडला एक मोठी संस्था पण त्यांनी उभी केली, त्यातून अनेक जण I S I S झाले, I P S झाले. परंतु आपल्याला दोन्ही बाजू लक्षात घ्यायला पाहिजे. मला आनंद होतोय की त्यांनी अनेक लोक आपला सत्कार करतात, म्हणजे वाढदिवस साजरा करतात, कुटुंबात करतात, पण त्यांनी आज सगळं हे जे सम्यकचं कुटुंब आपलं समजलं, हा जिल्हा आपला समजला आणि जिल्ह्यातल्या मुलांसाठी हा कार्यक्रम घेतला, तर त्यांच्यासाठी एक टाळ्यांचा गजर आपल्याला होऊ द्या. कारण मला माहिती आहे एक कार्यक्रम आयोजन करण्यासाठी खूप त्रास होतो, खूप दिवसाची मेहनत असते. ही सगळी मुलं यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. यानंतर कांगणे सर आज इथं उपस्थित आहेत की ते एक ओबीसी लाईन घेऊन चाललेली आहे, की बहुजनवादाची एक लाईन घेऊन चाललेली आहे आणि त्याच्यामध्ये माणूस मेंटली करप्ट होतो, परंतु अजून त्यांनी ते बौद्धिक जी आपली भ्रष्टाचार जे असतं ते आपल्यापर्यंत अजून त्यांनी शिरू दिलेलं नाही. तर त्यांच्यासाठी परत एकदा टाळ्या होऊ द्या. आणि विशेष म्हणजे या